यांची मुंबईच्या दिशेनं निघालेली ही विराट रॅली आणि त्याची ही लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत. कशा पद्धतीने सगळ्या मावळ्यांनी त्यांना कडं घातलेलं आहे आणि महिला भगिनी त्यांचं ओवाळून या ठिकाणी औक्षण करतायत. मनोज जरांगे पाटील यांची रॅली आता सध्या रांजणगावमध्ये आहे आणि रांजणगावमधून आता ही रॅली पुढे शिक्रापूर आणि भीमा कोरेगाव आणि पुढे ही रॅली त्या ठिकाणी जाणार आहे. खराडी बायपास या ठिकाणी पुण्यात या रॅलीचा आज मुक्काम आहे. मनोज जरांगे पाटील मीडियाच्या बांधवाशी संवाद साधत आहेत. त्यांच्या आजूबाजूला मराठा स्वयंसेवक मावळ्यांचं एक कडं त्या ठिकाणी दिसत आहे. या रॅलीचा संपूर्ण व्हिडिओ आपण आता बघणार आहोत. किती भव्य दिव्य ही रॅली आहे. मुंबईच्या दिशेनं मराठ्यांचा आग्यामोहळ निघालेला आहे आणि जरांगे पाटील यांच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद असणारा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी आपल्याला भव्य दिव्य स्वरूपात दिसत आहे. जरांगे पाटील सगळ्यात पुढे चालतायत, त्यांच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद असणारा हा अश्वारूढ पुतळा आहे. त्याच्या पाठीमागे एक पोलीस व्हॅन आहे 112 क्रमांकाची. त्याच्या पाठीमागे जरांगे पाटीलच्या गाडीत प्रवास करतात ती गाडी आहे आणि त्याच्या पाठीमागं चलो मुंबई असं लिहिलेल्या या आपल्याला सगळ्या गाड्या या ठिकाणी दिसत आहेत. अतिशय सुंदर असं कव्हरेज आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. आपण जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जरांगे पाटील यांची ही विराट पदयात्रा आपल्या सगळ्या बांधवांना त्या ठिकाणी बघायला मिळेल. आपण बघतो आहोत किती भव्य दिव्य स्वरूपामध्ये ही विराट अशी पदयात्रा निघालेली आहे. चलो मुंबई असं प्रत्येक गाडीवरती या ठिकाणी लिहिलेलं आहे. समोर जर बघितलं तर एवढ्या दूरवर अंतरावर ही विराट रॅली त्या ठिकाणी आहे आणि आपण बघतो आहोत की आज चौथा दिवस आहे तरी देखील एकही मावळा त्या ठिकाणी थकलेला आपल्याला दिसत नाही. अतिशय उत्साहाने हे सगळे मावळे या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आपण आता या गाड्या कुठून आल्यात थोडंसं त्या ठिकाणी त्या गाड्यावर लिहिलेल्या फलकाचं वाचन करूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल गाड्या कुठून आलेल्या आहेत. चलो मुंबई असं प्रत्येक गाडीवरती लिहिलंय. परभणी जिल्ह्यातली पाथरी तालुक्यातली ही